ते काय झालं सांगू का, गेल्या आठवड्यात मी कापण्या बनवल्या त्या, मग ते कापण्या संपल्या गं. मग आता कापण्या संपल्या संपल्या पोरांना परत अजून काहीतरी गोड पाहिजेच असतंय. काय माहिती आहे का, आषाढ महिना म्हटलं का आमच्या घरातमध्ये काय की सगळ्यांना गोड खाऊच वाटतंय काय की मुद्दा म्हणूनच असं. तर पोरं काय म्हणाली, मम्मी ते आजी बनवते बघ तेलच्या खुसखुशीत एकदम किती छान बनवते अगं, तू बनव की. तर मला मी का म्हटलं, बाबा मला ते सांजाच्या पोळ्या जमणार नाही तरी आजी कसं बनवते काय मी कधी बघितलं पण नाही रे, फक्त खाल्लेच बघ आजीच्या हातचं आहे म्हणलं. तर आजीला विचारून बघ आणि कर म्हटली. मग मी आईला विचारलं तर आई म्हटली, तू रव्याच्या बनव पहिली बार, नंतर बनव गव्हाच्या, कधी तर मी तुला आलं का नाही तुझ्या हातून बनवून घेते, शिकवते तुला, असं म्हटली आई. तर मग मी रव्याच्या बनवा म्हणून घेतले. मग रवा आई म्हटली की पहिला चांगला तुपामध्ये भाजून घे, खमंग लाल होईपर्यंत भाजून घ्यायचं. आणि 1 किलो रव्याला 1.25 किलो गूळ घ्यायचा. गुळामध्ये 3 ते 4 चमचेच पाणी टाकायचं, जास्त पाणी अजिबात टाकायचं नाही. जरा मेहनत घ्यावी लागते बरं का इथं पाक शोधायसाठी, आणि तेवढी मेहनत तर मला घ्यावीच लागली बघ. पण पाणी मी जास्त टाकलं नाही बरं का. पाणी जर जास्त टाकलं ना ते पातळ होते सारं ना, आपल्याला पोळी लाटता येणार नाही, म्हणजे सांज्याची पोळी. तर अशा प्रकारे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि रात्रभर याला भिजत ठेवायचं. दुसऱ्या दिवशी त्याच्यामध्ये गाठी वगैरे झाल्यास तर फोडून घ्यायचं. चाळणीच्या साईज ते बघ, गव्हाची जी चाळण असते का नाही दळण करायची, त्या चाळणीनं चाळून घ्यायचं आणि त्याच्यावर गाठी वगैरे असतात ती फोडून परत त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. त्याच्यात अजिबात गाठ होऊ द्यायची नाही बरं का ह्या लाडूमध्ये, म्हणजे गाठ जर असली का नाही पोळी आपल्याला लाटता येत नाही, फुटत नाही. अशा पद्धतीने सगळे लाडू बनवून घ्यायचे. तर मला तर जमा लागलं होतं बघ, खूप छान जमा लागलं होतं सगळं. आणि त्याच्यानंतर का नाही गव्हाचं पीठ आपलं चांगलं मळून घ्यायचं. शेतगहू पाहिजे बरं का याच्यासाठी, चिकट जी गहू असते का नाही त्याला चिकटपणा असतो, ती गहू घ्यायचं आणि अशा पद्धतीनं त्याचं चांगलं पीठ मळून घेतलं का नाही उंडे भरून घ्यायचे पोळी पुरणपोळीची अगदी जसं भरून घेतात तसं. आणि फुलके असतात ना त्या साईजच्या आपणाला ह्या तेलच्या लाटून घ्यायच्यात. आमच्या इकडं का नाही याची शिदोरीसुद्धा दिली जाते बघा लग्नात, तर तुमच्याकडे दिली जाते का नाही? आणि कुणी हे पोळ्या खाल्ल्या असतील सांजा तर त्यांना टेस्ट नक्कीच माहिती असणार आहे बरं का, इतकी भारी लागते. तर असा एकदम भारी पदार्थ बनवून मला बी लई भारी वाटायला. तर खूप जुना पारंपरिक पदार्थ आणि अवघड बी तितकाच आहे बरं का. आणि करायला बसला तर सोपा आहे म्हणा, पण जरा थोडं जर फार चुकलं नाही लगे फुटायला वगैरे लागतात, म्हणून थोडं अवघड आहे असं वाटते बरं का. तर मी काय मैत्रिणीला वगैरे दिली तर त्यांनी सुद्धा म्हणलं, होय तू केलीच होय तेलच्या, तुला जमल्या होय, काय बी भारी बनवली की गं, असं एकदम छान अशा म्हणायला लागल्या. त्यांना पण लई आवडल्या. तुम्हाला पण आवडल्या असेल तर तुम्ही सुद्धा बनवून बघा. इथं सोपं आहे बघा रेसिपीमध्ये. नाही जर तुम्हाला रेसिपी कळली का नाही, मी यूट्यूबवर मोठ्या व्हिडिओमध्ये टाकणार आहे. तर.